थंडीत बाजारात लाल चुटूक गाजर दिसतात. आपणही आवर्जून ही गाजर घेतो आणि त्याची कोशिंबीर, थालीपीठ, हलवा, लोणचं असं काही ना काही करतो. गाजर मूळतः गोड असेल तर त्यात फारशी साखर घालावी लागत नाही. थंडीच्या दिवसात बाजारात येणारे गाजर चवीला अतिशय छान असतात. थंडीत आपल्याला नेहमीपेक्षा जास्त भूक लागत असल्याने चार घास जास्तच खाल्ले जातात. गाजरापासून नेहमीच तेच तेच पदार्थ करण्यापेक्षा या गाजराच्या छान वड्या केल्या तर मुलांना डब्यात देण्यासाठी, जेवणानंतर गोड खाण्याची इच्छा झाल्यावर आणि जाता येता कधीही खाऊ शकताय अशी ही पौष्टिक चविष्ट वड्या कशा करायच्या ते पाहणार आहे. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण भरपूर ऊर्जा देणारी आणि तोंडात टाकताच विरघळणारी गाजराची वडी कशी करायची ते पाहणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर सर्वप्रथम गाजराची वडी बनवण्यासाठी इथे गाजर एक किलो घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुतलेले पण आहेत. आता वरची साल काढून हे किसून घ्यायचं आहे. तर इथे सर्व गाजर किसून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय थंडीच्या दिवसात गाजर एकदम लाल चुटूक असतात. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप टाकलेलं आहे. आता हे किसलेलं गाजर त्यामध्ये टाकायचं आहे. तर तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे आपणाला. एक तीन चार मिनिटं तरी परतावं लागेल. आता यामध्ये अर्धा लिटर दूध टाकायचं आहे. दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. दूध टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गाजराची वडी बनवण्यासाठी वेळ खूप लागतो. आता याला झाकून ठेवणार आहे. तर शिजवण्यासाठी झाकून ठेवलेलं होतं. आता तुम्ही पाहू शकताय दुधामध्ये गाजर शिजलेला आहे. त्याचा कलर पूर्ण वेगळा दिसतोय. आता यामध्ये पाव किलो साखर टाकायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर मिक्स करू शकताय. त्याचबरोबर खवा टाकायचा आहे.
साखर आणि खवा दोन्ही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे एक दहा मिनिटांना थोडासा कलर वेगळा दिसतोय. अजून याला आपणाला दाटसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर थोडीशी वेलची पूड टाकून घेत आहे. वेलची पूड व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम छोटी करून तुम्ही दुसरे पण कामं करू शकताय, कारण याला वेळ खूप लागतो, त्यामुळे पण इकडे पण लक्ष ठेवायचं. आता मला साधारण वीस मिनिटं तरी लागलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. हलवायला सुद्धा मला थोडंसं जड जात आहे. आता गॅस बंद करायचा आहे. इकडे ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जाड किंवा पातळ थापून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीत व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. वडी छान दिसण्यासाठी यावरती काजू, बदाम, पिस्त्याचे काप टाकून घ्यायचं. आता हे सेट होईपर्यंत फ्रीजमध्ये पाच सहा तास तरी ठेवून द्यायचं. वेळ असेल तर जास्त वेळ ठेवलं तरी चालेल. आता इथे पाच सहा तास झाल्यानंतर चांगलं सेट झालेलं आहे. हव्या त्या आकाराचे वडी कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय सहज वडी निघत आहे. तर एरवी गाजराची चव इतकी छान नसते, थंडीच्या दिवसात गाजर चवीला सुद्धा खूप छान असतो. तर तुम्ही सुद्धा हिवाळा संपायच्या आत ही वडी करून बघा. हिवाळा स्पेशल लाल चुटू गाजराची वडी तोंडात टाकताच विरघळणारी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.